नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी अर्धा किलो वांगे आणलेले आहेत आणि वांगे स्वच्छ धुवून स्वच्छ धुवायला टाकलेले आहेत. चार फोडी करून घेतलेले आहेत, कारण आपल्याला वांग बनवायचं आहे. चला तर आता गॅसवर एक कढई ठेवली, कढीपत्ता टाकून दिलेला आहे. कांदा परतून घेऊया. चला तर कांदा परतून झाला, टोमॅटो पण टाकून दिलेला आहे. थोडीशी हळद टाकून देऊया. मस्त लागतं वांग हे, जांभळं वांग आहे हे. चला तर शेंगदाण्याचा कूट टाकून दिलेला आहे आणि घरचा मसाला आहे. छानसं परतून घेऊया एक मिनिट. चला तर आता वांगे बटाट्याच्या फोडी टाकून दिलेल्या आहेत. चला तर थोडंसं मीठ टाकून देते. सर्व बाजूने चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. आपल्याला सुकंच बनवायचं आहे, जास्त पाणीदार बनवायचं नाही. तुम्ही बघू शकता मस्त झालेलं आहे आपलं वांग बटाटं, छान गाळ झालेला आहे आणि सुक्कं आहे बघा मस्त. तुम्हाला जर माझे वांग आवडलं असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा.